अतिवृष्टीमुळे शेतातील काढणीला आलेल्या सोयाबीन व अन्य पिकांचे नुकसान झाले. डोक्यावरील बँकेचे कर्ज कसे फेडू, मुलांचे शिक्षण कसे करू या विवंचनेतून बार्शी तालुक्यातील कारी व दहिटणे या गावातील शेतकऱ्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. शरद भागवत गंभीर वय एकोणचाळीस राहणार कारी व लक्ष्मण काशीनाथ गावसाने वय बेचाळीस राहणार दहिटणे असे आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची नावे आहेत. कारी येथील गजानन गंभीर यांनी पांगरी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार दोन तीन दिवसापासून तो नैराश्यात होता. त्यामुळे शरदने बुधवारी चोवीस सप्टेंबर रोजी शेतात घराजवळ असलेल्या शेलवटीच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. याबाबत पांगरी पोलिसात अकस्मात मृत्यू म्हणून नोंद झाली आहे. या घटनेचा तपास पोलीस हे करीत आहेत. दुसरीकडे दहिटणे येथील लक्ष्मण गावसाने वैरागला बाजारला जातो असे सांगून मंगळवारी सकाळी दहाच्या सुमारास घरातून बाहेर पडले होते. दुपारनंतरही ते घरी न आल्याने त्यांच्या पत्नीने धीर सागर गवसाने यांना पतीचा फोन लागत नसल्याचे सांगितले. त्यानंतर सागर यांनी भावाचा शोध घेतला, मात्र ते सापडले नाहीत. त्यानंतर त्यांनी भाऊ हरवला असून कोणाला आढळल्यास सांगावे असे मोबाईलवर स्टेटस ठेवले होते. दरम्यान सासूर येथील सज्जन करंडे यांनी सागर गावसाने यांना बुधवारी सकाळी साडेसातच्या सुमारास फोन केला. यादव यांच्या शेतातील झाडाला एकाने गळफास घेतला आहे, तो तुमचाच भाऊ आहे का याची खात्री करा असे त्यांनी सांगितले. या संदर्भात खात्री केली असता तो लक्ष्मण हेच असल्याचे समोर आले. त्यानंतर त्यांनी वैराग पोलिसात धाव घेतली. या घटनेचा तपास पोलीस हे करीत आहेत.